श्री gurucharitra adhyay 53. Shri गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय यांच्या चरणास मनोभावे वंदन करीत आहे. गुरु हाच ब्रह्मा, गुरु हाच विष्णू आणि गुरु हाच महेश्वर आहे. गुरु हे साक्षात परब्रह्म स्वरूप आहेत. त्यामुळे श्री गुरूंना विनम्रपणे वंदन करीत आहे. आता श्रोत्यांनी सावधचित्ताने ग्रंथश्रवण करावे. श्री गुरुचरित्राचे 52 अध्याय ऐकून शिष्य नामधारकाचे मन ब्रह्मानंदी लीन झाले. गुरुचरित्ररूपी अमृत सेवन करून नामधारक तटस्थ झाला. त्याचे सर्वांग रोमांचित झाले. त्याचे घामेजलेले अंग आनंदाने पुलकित झाले. त्याचा कंठ भरून आला. गात्रांना कंप सुटला. शरीर विवर्ण झाले आणि त्याच्या डोळ्यांतून प्रेमाश्रूंच्या धारा ओघळू लागल्या. त्या भवसमाधीत आता त्याला असे सुख प्राप्त झाले की तो निशब्द झाला. त्याचे शरीर समाधी सुख अनुभवते झाले आणि त्याचे अष्टसात्विक भाग उत्पन्न झाले. हे पाहून सिद्धमुनींना आनंद झाला. याला समाधी अवस्था लाभली आहे, तेव्हा याला आता सावध करावे. लोकांवर उपकार करण्याच्या हेतूने याला सावध करावे असा विचार त्यांच्या मनात डोकावला. म्हणून त्यांनी त्याला कुरवाळले, प्रेमभावे आलिंगन दिले आणि म्हणाले, बाळा, अरे शिष्योत्तमा, भानावर ये. तू भवसागर पार केल्यावरही असा समाधी सुखात कायम राहिलास तर तुझे ज्ञान तुझ्याकडेच राहील. मग लोकांना काय बरे मिळेल? म्हणून मनात गुरुचरणी दृढ श्रद्धा ठेवावी आणि बाह्य वागणूक मात्र शास्त्राधारे असावी. तू विचारलेस म्हणून मला ही चरित्ररूपी अमृतवाणी आठवली. विविध त्रिविध ताप नष्ट करणारी अशी ही अमृतवाणी प्रकट झाली. तुझ्यामुळे मला हे गुरुचरित्र आठवले. तुझे हे उपकारच आहेत. तू देखील जे एकाग्र चित्ताने ऐकलेस तेच आता विस्तारपूर्वक कथन कर, असे सिद्धांनी नामधारकाला परोपरीने सांगितले. तेव्हा त्याने डोळे उघडले आणि लगबगीने उभे राहून त्याने हात जोडले. तो म्हणाला, गुरुराया, तुम्ही कृपारूपी नौका आणि तुम्हीच विश्वाचा आधार आहात. तुम्हीच संसार सागरातून पलीकडे नेणारे भवतारक आहात. अशी विनवणी करून आणि सिद्धमुनींचे चरणवंदन करून नामधारक म्हणाला, आता कृपया मला श्री गुरुचरित्रामृताची अवतरणिका, कोणत्या अध्यायात कोणती कथा आली आहे ते सांगा. अमृताहून परमश्रेष्ठ अमृत अशी ख्याती असलेल्या या गुरुचरित्र अमृतामध्ये भक्तजनांची मनोवृत्ती मग्न झाली आहे आणि तिथेच स्थिरावली आहे. माझी अजूनही तृप्ती झाली नाही. तेव्हा त्याच कथा पुन्हा थोडक्यात सांगून मला कथारूपी अक्षय अमृत पाजून आनंदसागरात राहू द्या. लोक अनेक औषधींचे सत्व काढून त्रैलोक्य चिंतामणी नामक श्रेष्ठ रसायन तयार करतात. त्याप्रमाणे मला या कथेचे थोडक्यात सार सांगा. शिष्यांची विनंती ऐकून सिद्धमुनींना आनंदित झाले आणि म्हणाले, बाळा, तुझी श्री गुरुचरित्राविषयीची निष्ठा अशीच राहू दे. आता श्री गुरुचरित्राचा पहिल्यापासून 52व्या अध्यायापर्यंतचा सारांश सांगतो, तो लक्षपूर्वक श्रवण करावा. पहिल्या अध्यायात मंगलाचरण असून मुख्य देवतांचे स्मरण आहे आणि भक्तांना श्री गुरुमूर्तीचे दर्शन झाले याची कथा आहे. दुसऱ्या अध्यायात ब्रह्मोत्पत्ती व चारी युगांचे स्वभाव सांगितले आहेत.
तसेच दीपकला गुरुसेवा कशी घडली याचे वर्णन केले आहे. श्री गुरु नामधारकाला आपल्या स्थानी अमरजा संगमावर नेतात आणि अंबरीश दुर्वास यांची कथा सांगतात. हा कथाभाग तिसऱ्या अध्यायात आहे. चौथ्या अध्यायात अनसुयेचे सत्व पाहायला तिन्ही देव येतात, मात्र ते तिचे बालक होऊन स्तनपान करतात, ही कथा आहे. पाचव्या अध्यायात पिठापुरात श्री दत्तात्रयांनी स्वतः अवतार घेतला. श्रीपाद श्रीवल्लभ हे नाव धारण करून ते तीर्थयात्रेला निघाले, असा कथाभाग आहे. सहाव्या अध्यायात रावण शिवलिंग घेऊन जात असताना गोकर्ण क्षेत्राजवळ विघ्नेश्वर विघ्न निर्माण करून लिंग स्थापन करतो, ही कथा आलेली आहे. गौतम ऋषी राजाला गोकर्ण क्षेत्राचा महिमा सांगतात आणि त्यात चांडाळ स्त्रीचा उद्धार कसा झाला याचे वर्णन करतात. ही कथा सातव्या अध्यायामध्ये आलेली आहे. आठव्या अध्यायात आई आपल्या मुलासह जीव देत असताना तिला श्री गुरु शनिप्रदोषाचे व्रत सांगून ज्ञान देतात, ही कथा आहे. नवव्या अध्यायात श्री गुरु धोब्याला पुढील जन्मात राज्य देण्याचे आणि दर्शन देण्याचे वचन देतात आणि ते गुप्त होतात, अशी कथा वर्णिली आहे. दहाव्या अध्यायात ब्राह्मण भक्ताला चोरांनी ठार केले असता श्री गुरु तिथे अकस्मात प्रकट होऊन चोरांना मारतात आणि ब्राह्मणाला जिवंत करतात, अशी कथा आहे. कारंजा येथे माधव ब्राह्मण आणि त्याची पत्नी अंबा यांच्या पुत्ररूपाने श्री नृसिंह सरस्वती म्हणून श्री गुरु अवतार घेते झाले, यांची कथा 11व्या अध्यायात आहे. 12व्या अध्यायात ते आपल्या आईला ज्ञान करवून देतात आणि पुत्र होतील असा आशीर्वाद देऊन पुढे काशीत जाऊन संन्यास घेतात आणि उत्तरेची यात्रा करतात, हा कथाभाग आलेला आहे. 13व्या अध्यायात श्री गुरु पुन्हा कारंजा येथे आपल्या आई वडिलांना भेटून गोदावरी तीरावर येतात आणि पोटदुखी असलेल्या ब्राह्मणाचे दुखणे बरे करतात, हा कथाभाग आलेला आहे. 14व्या अध्यायात श्री गुरु यवन अधिकाऱ्याला शासन करून सायमदेवाला वरदान देतात, अशी कथा आहे. 15व्या अध्यायात श्री गुरु शिष्यांना यात्रेकरिता पाठवतात आणि वैजनाथ येथे गुप्त होतात, अशी कथा आहे. 16व्या अध्यायात ब्राह्मणाला गुरुशक्ती सांगून आणि ज्ञानदान करून श्री गुरु भिलवडी येथे भुवनेश्वरी देवीच्या स्थानाजवळ आले, असा कथाभाग आलेला आहे. भुवनेश्वरी देवीला एक मूर्ख ब्राह्मण आपली जीभ कापून अर्पण करतो. त्याला श्री गुरु विद्याविभूषित करून धन्य करतात, अशी कथा 17व्या अध्यायात आहे. 18व्या अध्यायात दरिद्री माणसाच्या अंगणातील घेवड्याचा वेल श्री गुरूंनी उपटून टाकला आणि त्याला द्रव्याचा हंडा दिला, असा गुरुमहिमा वर्णिलेला आहे. 19व्या अध्यायात श्री गुरूंनी औदुंबर वृक्षाचा महिमा सांगितला आणि योगिनींना वरदान देऊन ते गाणगापुरात गेले, असा कथाभाग आहे. एका स्त्रीला त्रास देणाऱ्या समंधाचा त्रास नाहीसा करून तिला 2 पुत्र दिले. त्यातील एक मरण पावला तेव्हा तिला आत्मज्ञानाचा उपदेश केला, असा कथाभाग 20व्या अध्यायात आलेला आहे. 21व्या अध्यायात बालकाचे प्रेत औदुंबरापाशी आणले आणि श्रीगुरूंनी कृपा करून त्यास जिवंत केले, अशी कथा आहे. श्रीगुरूंनी एका गरीब ब्राह्मणाच्या घरी भिक्षा घेतली आणि त्याच्या घरातील वांझ म्हैस त्यांच्या कृपेने दुभती झाली, ही कथा 22व्या अध्यायात आहे. 23व्या अध्यायात राजा श्रीगुरूंना गाणगापुरास नेतो तेव्हा तिथे ते राक्षसांचा उद्धार करतात. तसेच त्रिविक्रम भारती श्रीगुरूंची निंदा करतात ही कथा आहे. 24व्या अध्यायात श्रीगुरू त्रिविक्रमाची भेट घेतात आणि त्याला विश्वरूप दाखवतात. पुढे तो शरण येतो तेव्हा त्याला ते वर देतात अशी कथा आहे. म्लेंछ राजासमोर वेद म्हणणारे ब्राह्मण त्रिविक्रमाला छळतात. तो त्यांना घेऊन श्रीगुरूंजवळ येतो असा कथाभाग 25व्या अध्यायात आहे. 26व्या अध्यायात श्रीगुरू त्या ब्राह्मणांना वेदांची तपशीलवार रचना सांगतात आणि वाद न करण्याविषयी सांगूनही ते उद्दाम ब्राह्मण ऐकत नाही ही कथा आलेली आहे. 27व्या अध्यायात श्रीगुरू एका पतिताला बोलवतात आणि त्याच्याकडून वादविवादात उन्मत्त ब्राह्मणांचा पराभव करतात आणि त्या विप्रांना शाप देऊन ब्रह्मराक्षस करतात ही कथा आलेली आहे. 28व्या अध्यायात त्या पतित माणसाला धर्मोपदेश करून पुन्हा पतितावस्थेत आणून घरी पाठवतात अशी कथा आहे. 29व्या अध्यायात श्री गुरु त्रिविक्रमाला भस्माचे महात्म्य सांगतात आणि वामदेवाने पूर्वी राक्षसाचा कसा उद्धार केला ही कथा दिलेली आहे. 30व्या अध्यायात पती निधनानंतर त्याची स्त्री आकांत करते तेव्हा तिला अनेक गोष्टी सांगून श्री गुरु तिचे सांत्वन करतात ही कथा आलेली आहे. तीच कथा 31व्या अध्यायात पुढे चालू राहते आणि श्री गुरु त्या स्त्रीला पतिव्रता धर्म आणि सहगमनाची रीत सांगतात. सहगमन करावयास निघालेली ती स्त्री श्रीगुरूंना भेटावयास येते तेव्हा श्रीगुरु तिचा पती जिवंत करतात ही कथा 32व्या अध्यायात आहे. 33व्या अध्यायात रुद्राक्ष धारणाचे महात्म्य सांगितले आहे. तसेच माकड, कोंबडा, एक वेश्या आणि वैश्य यांची कथा आलेली आहे. रुद्राध्यायाचा महिमा 34व्या अध्यायातही वर्णन केला असून त्यात नारद आणि राजाची भेट तसेच राजपुत्राचे पुन्हा जीवित होणे या कथा आलेल्या आहेत. 35व्या अध्यायात कचदेवयानीची कथा आहे. तसेच सीमंतिनी कथेच्या माध्यमातून सोमवार व्रताचे महात्म्य सांगितलेले आहे. 36व्या अध्यायात परान्न न घेणाऱ्या एका ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणाला त्याची पत्नी श्राद्धानिमित्त असलेल्या भोजनास नेते. तसेच श्री गुरु त्यांना कर्ममार्गाचे विवरण करतात अशी कथा आहे. 37व्या अध्यायात अनेकविध कर्मानुष्ठाने तसेच नित्यकर्मे सांगितलेली आहेत. तसेच श्री गुरु त्या ब्राह्मणावर प्रसन्न होऊन त्याला उत्तम वर देतात हा कथाभाग आलेला आहे. 38व्या अध्यायात भास्कर नामक ब्राह्मणाने तयार केलेल्या 3 माणसांच्या स्वयंपाकात श्री गुरु कृपेने अनेक ब्राह्मण आणि सर्व गावकरी जेवतात ही कथा आलेली आहे. सोमनाथ पत्नी गंगा ही 60 वर्षाची वंद्या म्हातारी श्री गुरूंच्या कृपेने पुत्रवती होते ही कथा 39व्या अध्यायात आलेली आहे. 40व्या अध्यायात नरहरी ब्राह्मणाकडून वाळलेल्या काठीची नित्यपूजा करून घेत त्याचे कोड श्रीगुरूंनी बरे केले आणि श्रेष्ठ शिष्यांना श्रीगुरूंनी सांगितलेली शबराच्या शिवभक्तीची कथा आलेली आहे. 41व्या अध्यायात श्रीगुरु सायंदेवाकडून सेवा करून घेतात. शिव पार्वती काशी यात्रेची महती हा कथाभाग आहे. सायंदेव आपल्या स्त्री पुत्रांना घेऊन येतात आणि गुरुस्तुती करतात. श्री गुरु त्याला गुरुयात्रेचे वर्णन सांगतात आणि काशी दर्शन घडवून वरदान देतात. हा कथाभाग 42व्या अध्यायात आहे. 43व्या अध्यायात श्रीकृष्ण धर्माला अनंत व्रत सांगतात.
ही कथा श्री गुरु सायमदेवाला सांगून त्यांच्याकडून अनंत व्रत करून घेतात ही कथा आहे. 44व्या अध्यायात एका कोष्टी भक्ताला श्री गुरु क्षणार्धात श्रीशैल यात्रा घडवतात आणि शिवरात्र व्रताचे महात्म्य सांगताना विमर्शन राजाची कथा सांगतात. या कथा आहेत. 45व्या अध्यायात तुळजापूरहून आलेल्या कोडग्रस्त ब्राह्मणाला संगमावर स्नान करावयास सांगून श्री गुरु त्याचे कोड बरे करतात ही कथा आलेली आहे. पुढे 46व्या अध्यायात कल्लेश्वर हिप्परगे येथे श्री गुरु नरहरी कवीला भेटतात आणि तो त्यांचा शिष्य होतो अशी कथा आहे. 47व्या अध्यायात 7 भक्त श्री गुरूंना दिवाळीच्या सणासाठी बोलावतात तेव्हा श्री गुरु 7 रूपे धारण करून त्यांच्याकडे जातात आणि मठातही राहतात अशी कथा आहे. 48व्या अध्यायात श्री गुरु एका शेतकऱ्याला त्याचे जोंधळ्याचे शेत कापावयास सांगतात आणि पुढे त्याच्या शेतात 100 पट पीक येते अशी कथा आलेली आहे. 49व्या अध्यायात श्री गुरु अमरजा संगमाचे महात्म्य सांगतात आणि रत्नाबाईचे पूर्वकर्म संगमावर स्नान करायला सांगून घालवतात हा कथाभाग आहे. 50व्या अध्यायात श्री गुरु यवन राजाचा कोड बरा करतात, त्याच्या भक्तीसाठी विदुर नगरीत जातात आणि भक्तांना आपण श्रीशैल येथे भेटू असे सांगतात. 51 आणि 52 या अध्यायामध्ये कलियुगात पाप वाढले असल्याचे सांगत आपण गुप्त व्हावे असा श्री गुरु विचार करतात आणि शिष्यांना आपण मल्लिकार्जुनाच्या यात्रेत जात असल्याचे सूतोवाच करतात. श्री गुरूंचे बोलणे ऐकून भक्तांना अतिशय वाईट वाटते, ते रडू लागतात आणि श्री गुरूंच्या चरणांवर लोळण घेतात. श्री गुरुमूर्ती त्यांचे प्रेमाने सांत्वन करतात आणि तुम्ही मठातच राहून माझी भक्ती करावी असा बोध करून श्री गुरु कर्दळीवनात जातात आणि तशी खूण नावाड्यांकरवी शिष्यांना देऊन निजानंदात मग्न होतात. हे गुरुचरित्र अपार आहे. यात विविध पवित्र कथा आहेत. मात्र त्यातील केवळ 52 अध्याय मी तुला सांगितले. सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, अशी ही अवतरणिका मी तुला सांगितली. श्री गुरु गेले असे लोकांना वाटत असले तरीही ते गुप्त रूपाने गाणगापुरातच आहेत. कलियुगात अधार्मिकता वाढेल म्हणून श्री गुरु गुप्त झाले, मात्र भक्तगणांना ते पूर्वीप्रमाणे भेटतात. ही अवतरणिका एक सिद्धमाला असून तिचा जप करणाऱ्याला श्री गुरु भेट देतील, तसेच त्यांचे मनोगत असेल ते पूर्ण करतील. हे नामधारका, तू उत्तम शिष्य आहेस. तू अवतरणिका सांगण्याची विनंती केलीस म्हणून मी या गुरुचरित्रांचा सारांश सांगता झालो. ज्यांनी श्री गुरुचरित्र ऐकले असेल त्यांना या अवतरणिकेवरून अर्थबोध होईल आणि ऐकले नसेल त्यांना गुरुचरित्र श्रवण करण्याची इच्छा होईल. ही अवतरणिका म्हणजे तुला सांगितलेल्या कथांची खूण आहे. या अवतरणिकेचे स्मरण केले असता कथा क्रमाक्रमाने आठवत जातात. सिद्धमुनींनी असे सांगताच नामधारक त्यांचे चरणवंदन करीत म्हणाला, तुमच्या वचनाप्रमाणे सर्व काही कार्यसिद्धीस जाते. आता माझी विनंती आहे की गुरुचरित्राचे सप्ताह पारायण करताना रोज किती अध्याय वाचावेत हे कृपया मला सांगावे.
सिद्ध म्हणाले, नामधारका, तू उत्तम प्रश्न केलास. तुझा हा प्रश्न लोकांसाठी उपकारक ठरेल. एक म्हणजे हे गुरुचरित्र आपले मन पवित्र असताना सर्व काळ वाचावे. त्याने ऐहिक व पारलौकिक असे दोन्ही प्रकारचे कल्याण होईल. दुसरा प्रकार म्हणजे सप्ताह पद्धत. जर त्याची पद्धत तुला सांगतो. यथाशास्त्र शुचिर्भूत व्हावे आणि सप्ताह करावा, म्हणजे अपार पुण्य मिळेल. शुभ दिवस पाहावा. आवश्यक ती स्नान संध्या विधिक कर्मे करावी. ग्रंथ वाचावयास बसण्याची जागा शुद्ध करून तेथे रांगोळी घालावी. देश, काल इत्यादींचा संकल्प करावा. या ग्रंथाला गुरु समजून त्याचे पूजन करावे. तसेच ब्राह्मणाचीही यथोपचार पूजा करावी. पहिल्या दिवसापासून ग्रंथ वाचनास बसण्याची जागा ठराविक असावी. वायफळ गप्पा न करता शक्यतो मौन राखावे. ब्रह्मचर्यादी नियम पाळावे. दिव्यांची उत्तम आरास करावी. देव, ब्राह्मण आणि वडील माणसांना वंदन करून पूर्वेस किंवा उत्तरेस तोंड करून बसावे आणि ग्रंथवाचनाला प्रारंभ करावा. पहिल्या दिवशी 9 अध्याय वाचावे. दुसऱ्या दिवशी 21व्या अध्यायापर्यंत वाचावे. तिसऱ्या दिवशी 29व्या आणि चौथ्या दिवशी 35व्या अध्यायापर्यंत वाचावे. पाचव्या दिवशी 38व्या अध्यायापर्यंत आणि सहाव्या दिवशी 43व्या अध्यायापर्यंत वाचावे. सातव्या दिवशी 52 अध्यायापर्यंत वाचून अवतरणिकेचा अध्यायही वाचावा. नित्यपाठ पूर्ण झाला की उत्तरपूजा करावी. श्रीगुरूंना नमस्कार करावा आणि त्यानंतर फलाहार घ्यावा. अशा प्रकारे 7 दिवस पारायण करावे. रात्री जमिनीवर झोपावे. शास्त्राधाराने आचरण करून शुचिर्भूत असावे. अशा प्रकारे 7 दिवस झाल्यावर ब्राह्मणांनी सुवासिनीस जेवू घालावे. त्यांना यथाशक्ती दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. असे सप्ताह अनुष्ठान केले असता श्रीगुरूंचे दर्शन घडते आणि भूत, प्रेत, पिशाच बाधेचे निरसन होऊन सुख प्राप्त होते. सिद्धमुनींचे हे वचन ऐकून नामधारक त्यांचे चरणवंदन करीत म्हणाला, गुरुराया, तुम्ही या बालकाचे लाड पुरवून कृतकृत्य केले आहे. तेव्हा श्रोते देखील चरणवंदन करून म्हणाले, श्रीगुरूंनी हे नवल केले. मुलाला अमृत पाजणाऱ्या आईप्रमाणे हे कथारूपी अमृत पाजले. प्रत्येक अध्यायासाठी एक एक ओवी रचून त्या ओवीरूप रत्नांची माळ मनाच्या कंठात धारण केली असता सर्व पुरुषार्थांना पूर्णत्व येते. सिद्धांचे वचन ही रत्नांची खाण असून नामधारकाने त्यातून रत्ने आणवली आणि 52 अध्यायरूपी रांजणात भरून याचक भक्तांना संतुष्ट केले. किंवा सिद्धमुनी हेच कल्पतरू असे मानून नामधारकाने हात पसरला. आणि जणू त्याने याचना करून इतर भक्तांवर फार मोठा उपकार केला. किंवा सिद्धमुनी हा मेघ असून चातकरूपी नामधारक शिष्याने आपली चोच उघडून हा जलबिंदू मागितला तेव्हा सिद्धांनी अपार अमृतवर्षाव केला. त्यामुळे भक्त असणारे व नसणारे अशा सर्वांनाच अनायासे सहज अमृताचा लाभ झाला. इतकेच नव्हे तर जे दुष्ट स्वभावाचे लोक आहेत त्यांचे पाषाणासारखे हृदयही यामुळे पाझरले. हे नारायणा, तू अशी कृपया कृपा कर की मी गुरुरायांचे चरण वंदावे, सिद्धमुनींना वंदन करावे आणि नामधारकाला नमन करावे. हे गुरुरूपी नारायणा, हे विश्वंभरा, हे दीनोद्धारका, तूच गुरु, तूच शिष्य होऊन क्रीडा करतोस आणि स्वतःचे अस्तित्व खुणेने जाणवून देतोस. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथामधील परमकल्पतरू कथांमधील श्री नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा अवतरणिका वर्णन करणारा हा 53वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरुदत्तात्रयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथामृत ग्रंथ समाप्त. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः.